आझाद मैदानावर आलेलो आहेत. आणखी आपले प्रशिक्षणार्थी प्राध्यापक गोपाल जाधव सर हे सुद्धा जालन्याचे एक धडाडीचे प्रशिक्षणार्थी आहेत. आपला मुद्दा कशा प्रकारे मांडणार याबद्दल मी त्यांना दोन तीन काहीतरी प्रश्न विचारणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार सर.
सर, आपण जालन्यावरून आले, नेमके आपल्या जिल्ह्यातून किती प्रशिक्षणार्थी आज आझाद मैदान?
हो, जवळपास सर साडेपाचशेच्या जवळपास प्रशिक्षणार्थी होते माझे आणि एकही माझा प्रशिक्षणार्थी इथून जागेवरून हललेला नाही आहे सर. सगळा प्रशिक्षणार्थी माझा इथंच उपस्थित आहे आणि जोपर्यंत शिष्टमंडळाला चांगल्या पॉझिटिव्ह निर्णय येत नाही तोपर्यंत माझा कोणताही प्रशिक्षणार्थी इथून हलणार नाही आहे सर. आणि राहिला मुद्दा समजा की आता लोढा साहेबाचे जे दुपारी रोहित पाटील साहेबांनी हे प्रश्न उपस्थित केला होता, त्यावेळेस लोढा साहेबांनी म्हणणं आलं की बाबा माझा शब्द नाही आहे. अरे बाबा तुमचा शब्द आम्ही कुठं म्हणतोय तुमचा शब्द, पण तुमच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला कायम रोजगार देऊ त्या आस्थापनेमध्ये हा शब्द दिलेला आहे सर. आणि त्यांचे व्हिडिओ सगळ्या सोशल मीडियाला आणि वैयक्तिक त्यांच्याकडे पण उपलब्ध आहेत, सगळ्या न्यूज चॅनलला आहेत, हां सग सगळ्यांकडे आहेत.
सर्वांकडे आहेत ते आपले प्रशिक्षणार्थी बांधव म्हणून.
तरी बी आमची इच्छा तीच आहे की बाबा आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या, आम्ही परमनंट मागत नाही किंवा शासनाची आम्हाला शासनाची नोकरी द्या. जसं आम्ही मी शिक्षक प्रशिक्षणार्थी आहे सर, मी का शिक्षकांसारख्या पन्नास आणि साठ हजार रुपये पेमेंट मागत नाही आहे. माझं D Ed B Ed M A M Ed झालेले आहे, मला फक्त तीस हजार रुपये मानधन द्या, ज्याच्यामुळं माझा परिवार चालेल. मला जास्त अपेक्षा नाही आहे. आणि जे माझ्या आईवडिलांना किंवा माझ्या फॅमिलींना एक आशा लागलेली की माझा मुलगा कुठेतरी गव्हर्नमेंट एवढं शिकल्याच्या नंतर बाबा गव्हर्नमेंट जॉब मिळेल. तसं माझ्याकडे एक सर I card आहे आणि हा I card जो आहे याच्यावर सर महाराष्ट्र शासन लिहिलं आहे. माझं स्वप्न होतं सर शिक्षक होण्याचं, ह्या याच्या माध्यमातून ते पूर्ण झालंय. आणि मला तीच अपेक्षा आहे सर की हे जे मला शिक्षणाचं हे स्वप्न झालंय हे स्वप्न स्वप्न न राहावं सर, तर हे सत्यात उतरावं. माझ्या आईवडिलांना एक चांगल्या प्रकारे, माझे आईवडील दोन्ही शेतकरी आहे सर, मला दहा रुपये टक्क्यांनी व्याजाने पैसे काढून शिकवले सर. आज बी माझी कंडिशन तेवढी नाही आहे की मी दहा हजारामध्ये माझं घर चालवू शकतो. ॲक्च्युली सर माझी सोयरीक मोडली ह्या प्रशिक्षणामुळं. जर मला हे प्रशिक्षण नाही दिलं असतं तर माझी सर एखाद्या अडाणी मुलीसोबत माझी सोयरीक झाली असती. पण हे प्रशिक्षण दिल्यामुळं विषय असा झाला सर की मला शिकलेली मुलगी मिळाली आणि शिकलेली मुलगी मिळाल्यामुळं ते त्यांना कळालं की हे किती दिवसाचं आहे, अकरा महिन्याचं आहे. मग अकरा महिन्याच्या नंतर पोरगं काय करणार आहे, तर पुन्हा शेतात काम करणार आहे, बेरोजगार. आता शेतात बी काम करू शकत नाही सर, म्हणजे लाज वाटायली. पोरं लहान लहान पोरं म्हणतील अरे सहा महिन्याची सर काय चाललंय तुमचं सर. एवढी लाजीरवाणी गोष्ट झाली ना, त्याच्यासाठी मी आझाद मैदानाला आलोय. माझ्यासोबत जवळपास साडेपाचशेच्या वर माझे जालना जिल्ह्यातून प्रशिक्षणार्थी आहे सर. आणि माझा एकही प्रशिक्षणार्थी कायम रोजगार घेतल्याशिवाय इथून हलणार नाही. घरी जाण्यापेक्षा सर याने इथं कोणलं ना आम्हाला ते बरं आहे, कारण की इथं तरी काहीतरी त्यांचे कामं करू आणि खाऊ घरी जाऊन एवढा अपमान सहन करू शकत नाही. मायबाप सरकारने आम्हाला एवढीच विनंती आहे, आमचा खूप मोठा अपमान जो होणार आहे ते फक्त देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आणि एकनाथरावजी शिंदे तुमच्यावर तर खूप आम्ही लाडके मामा, जसे आम्ही तुमचे लाडके भाऊ आहेत, तर आमचे होणारी पिढी तुम्हाला लाडके मामा म्हणणार आहेत. आमच्या घरामध्ये कोणत्याही देवाचा किंवा याचा फोटो नसणार आहे साहेब, हे फोटो फक्त तुमचे असणार आहेत आणि हे फोटो ठेवायचे की नाही ठेवायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे साहेब. प्लीज कृपया विनंती आहे, तुम्ही आमचा रोजगार मान्य करावा, आम्हाला कायम रोजगार द्यावा एवढीच विनंती करतो व थांबतो.
सर, मध्यंतरीच्या मागच्या काळात मी एक आणखी तुम्हाला दोन मिनिट वेळ घेतो.
जय हा सर.
गेल्या आठवड्यात शिक्षकांचं आंदोलन झालं होतं. या आंदोलनाला स्वतः शरद पवार साहेब उपस्थित आझाद मैदानावर झाले होतं.
हा सर.
एक रात्रभर पाच वाजेपर्यंतच या आझाद मैदानाची मर्यादा असते, परंतु त्यानंतरही सुद्धा रात्रभर रोहित पवार साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, स्वतः या आंदोलनाला उपस्थित झाले आणि त्या शिक्षकांच्या जे काही त्यांच्या मागण्या असतील त्यावर तोडगा काढण्याने सरकार म्हणजे सरकारला त्यांनी भाग पाडलं. नेमकं अशा पद्धतीतून आपल्याला काही आज आंदोलन होणार आहे का? तुकाराम बाबांनी तसा ठिय्या आंदोलनाचा किंवा पाचही नेतृत्वाच्या निर्णयानुसार असं काही रात्रभर काही ठरलं आहे का?
हा सर, कारण की जसं शिक्षकांना आता जसं शासनाला भीती वाटली की बाबा हे शिक्षक जर हे झाले ना, पेटले ना सर, एका शिक्षकामध्ये शंभर मतदान फोडण्याची कॅपॅसिटी आहे. मग या सरकारला कळत नाही का हे लाडके भाऊ आहेत आणि लाडक्या बहिणी आहेत, यांच्यामुळे तर तुमचं सरकार आलंय. आणि जर हा प्रशिक्षणार्थी, तुम्हाला मी पहिले सांगितलं सर, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
नाही.
आणि विरोधी पक्षांनी पण एकदा योग्य भूमिका घ्यावी, कारण की हे जर मतदान तुमच्याकडे फिरलं तर उद्याच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका हे सगळ्या तुमच्या ताब्यात येऊ शकतात सर. त्याच्यामुळे ह्या प्रशिक्षणाला प्रशिक्षणार्थीला साथ द्या, तरच तुमचं समोरचं भविष्य आहे सरकारचं पण. हे प्रशिक्षणार्थी तुम्हाला वर नेऊ शकते तर खाली नेण्याची बी या प्रशिक्षणामध्ये खूप मोठी ताकद आहे सर.
नेमकं शिष्टमंडळ आता गेलेलं आहे, यांच्याकडून तुम्हाला नेमकी काय अपेक्षा असेल?
सध्या अजून भेट झालेली नाही सर, भेट झाल्याच्या नंतर कळवतो म्हणलेत, पण आता सरकारना वाटतंय, म्हणजे त्यांना वाटतंय की बाबा सहा वाजल्याच्या नंतर आझाद मैदान बंद होईल, यांना बाहेर काढून देऊ, शिष्टमंडळ तिकडे आहे. अरे पण हे प्रशिक्षणार्थी आहेत, जोपर्यंत रोजगार घेणार नाही ना तोपर्यंत गेटच्या बाहेर पण जाणार नाही सर.
नक्कीच नक्कीच सर, आपला जो लढा आहे हा अंतिम स्वरूपात आलेला आहे आणि नक्कीच काहीतरी गोड बातमी मिळण्यासाठी आपण आझाद मैदान गोड बातमी ऐकल्याशिवाय सोडणार नाही असा जो ठाम विश्वास आपल्या प्रशिक्षणार्थी बांधवांकडून जो मिळत आहे तो खरोखर अभिमानास्पद आहे की आम्हाला भीक नको, रोजगार हवा.
हे सर मुद्दा तोच आहे, कारण की किती दिवस भीक मागायच्या, एवढं मोठं शिक्षण मी जसं सांगितलं D Ed, B Ed, M A, M Ed, C A T, T A T सगळं पात्र असून सर पवित्र पोर्टल मार्फत बी मागच्या वेळेस दोन मार्कांनी कटलो. एखादी संस्था जर आली सर तर तीस आणि पस्तीस लाख रुपये मागतात. माझ्यासारख्या दहा रुपये टक्क्यांनी माझ्या बापाने व्याजाने पैसे काढून आज बी ते पैसे फेडताय सर, आणि एवढा पैसा भरायचा कुठून?
कुठून भरायचं?
शक्य नाही आहे सर. हे जे रोजगार दिलाय ना, हे रोजगार आम्हाला कंटिन्यू मिळावं. आणि ठीक आहे भाऊ, तुम्ही आमच्या पेमेंटची जी आम्ही मागत नाही तुम्हाला सत्तर ऐंशी हजार रुपये, आम्हाला तीस हजार रुपये द्या, आम्ही त्याच्यात समाधानी आहोत.
नक्कीच सर, खूप सुंदर अशी मांडणी केलेली आहे. कमेंटसुद्धा आलेल्या आहेत की गोपाल सरांनी खूप सुंदर अशी मांडणी केलेली आहे. नक्कीच सर, आपल्या या लढ्याला आज अंतिम काहीतरी स्वरूप प्राप्त होऊन आपल्याला नक्कीच काहीतरी गोड.
आणि सर, आम्हाला बी अशी एक अपेक्षा आहे तुमच्याकडून की तुम्ही जो हा आमच्यासाठी लढा उभा केलाय हा तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू ठेवसाल, हीच तुमच्याकडून पण अपेक्षा करतो सर. कारण की तुमचे पण खूप मोठे आमच्यासाठी आभार आहे. आमच्या सगळ्या प्रशिक्षणार्थींना एकत्र जोडण्यासाठी तुम्ही पण खूप मोठं का- कार्य केलेले.
तुमचं पण खूप खूप आभारी आहे आम्ही.
सगळ्या प्रशिक्षणार्थींना पण विनंती आहे, सरांच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट पण करा, कारण की आपल्यामुळं सरांचं पण आणि सरांमुळं आपलं पण काहीतरी स्वार्थ आहे.
आपलं पण.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सर, तुमचा जिल्हा कुठला?
सर मी नमस्कार, मी दादाराव शितोळे, मी वाशिम जिल्ह्याहून आलेलो आहे सर. आज आपण या आझाद मैदानावर आपल्या हक्काच्या लढाईसाठी महाराष्ट्रातून पूर्ण या छत्तीस जिल्ह्यातून सर्व युवा बांधव प्रशिक्षणार्थी आज या पाण्या पावसामध्ये आपले मुलं बाळं घेऊन या पोटा.